आमच्या पक्षाचे कारभारी अजितदादा पवार, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे व इतर जागावाटपाबाबत बघतात, त्यात मी काही लक्ष घालत नाही. मात्र ऐंशी ते नव्वद जागा मागितल्याची प्रतिक्रिया मंत्री छगन bhujbal यांनी नाशिकच्या येवला दौऱ्यावर दिली. अनौपचारिक गप्पा सार्वजनिक करायच्या नसतात. त्यामुळे लोकसभेतील स्ट्राईक रेटनुसार महायुतीत जागावाटप ठरणार असल्याचं मुख्यमंत्र्यांच्या अनौपचारिक गप्पांवर काय प्रतिक्रिया देऊ असे सांगत बोलणे टाळले. प्रत्येकजण जाहीरनाम्यात आश्वासन देतात, ते किती पूर्ण होईल हे मला माहीत नाही, असा टोला महाविकास आघाडीच्या जुन्या पेन्शन योजनेच्या समावेशाबाबत लगावला. मात्र महायुती सरकारची घोषणा ही फक्त आश्वासन नाही, प्रत्यक्ष योजनांची अंमलबजावणी केली जात आहे. मग ती मुलींना शिक्षण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांना मोफत सोलार पंप, विद्यार्थी स्टायपेंड योजना असो, त्यांची अंमलबजावणी सुरू आहे. जुन्या पेन्शन योजनेवरती मार्ग काढण्याचे काम सुरू आहे. दोन ते तीन पर्याय सुचवले आहेत. जो योग्य आहे त्यावर स्वीकारला जाईल. तर नाशिकचे ठाकरे गटाचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या कुटुंबाला खोट्या गुन्ह्यात अडकवले जात असल्याबाबत मला कल्पना नाही. मात्र वृत्तपत्रात काही कल्पना कोणीतरी मारायची सुपारी दिली, त्यावर चौकशी सुरू आहे. चुकीचे असेल तर लोकशाहीमध्ये न्यायालयात जाण्याचा मार्ग मोकळा असल्याचेही bhujbal म्हणाले. वन नेशन वन इलेक्शनबाबत bhujbal यांनी प्रतिक्रिया देताना म्हणाले की, महानगरपालिका, नगरपरिषद, जिल्हा परिषद, विधानसभा आदी निवडणुका लागल्या की दोन महिने आचारसंहितेत जातात. प्रत्येक निवडणुकीच्या वेळी आचारसंहिता लागते, त्यामुळे कामे होत नाही. सगळी कामे ठप्प होतात. त्यातून हा विचार पुढे आला आहे की फार पूर्वीपासून हा विचार सुरू आहे. नंतर काही विधानसभा विसर्जित झाल्यानंतर त्यानंतर हळूहळू थोडासा बदलत गेलं. टाईम टेबलही विस्कळीत झालं. या विषयाला काही लोकांचा विरोध आहे. हे कसं शक्य होईल म्हणून. असे असंख्य प्रश्न आहेत. यावर केंद्र सरकार काय कल्पना काढतंय याबाबत मला कल्पना नाही. पण सर्वांचा विचार करून काहीतरी मार्ग काढू, त्यावर ते निर्णय घेतील, असा विश्वासही bhujbal यांनी व्यक्त केला.
आता प्रत्येकजण जे आहे आपापल्या जाहीरनाम्यामध्ये ही आश्वासन देणार, ते आश्वासन पुढे किती पूर्ण होतात काय ते काही मला माहिती नाही. पण एक आहे की महायुती सरकारनं आता जे जे कार्यक्रम सुरू केलेले आहेत त्याची अंमलबजावणी होते आहे. तिच्या कार्यक्रम या नुसत्या घोषणा नाहीत, आश्वासनं नाहीत. मग मुलींना मोफत शिक्षणाचं असेल, लाडकी मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांना सोलर पंप आणि वीज माफ असेल, असे अनेक आणि विद्यार्थ्यांनासुद्धा स्टायपेंड ह्या ॲक्च्युअल आता योजना सुरू झालेल्या आहेत, ह्या काही आश्वासनं दिलेली नाहीत. आमचं जे पॉलिट ब्युरो <laughs> म्हणा किंवा आमचे जे कारभारी आहेत ते अजितदादा पवार आणि काय आपले प्रफुल्ल पटेल, तटकरे, ते चर्चा करत असतात. त्यांना माहिती असेल आता कुठपर्यंतची चर्चा आली. मी काय त्या चर्चेमध्ये काही जास्त लक्ष घालत नाही.
साधारण किती जागा मिळावा?
त्यांनी मला काही सांगितलं नाही त्यांनी काय, पण मला वाटतं ऐंशी नव्वद जागा त्यांनी काय मागितलेल्या आहेत. आता त्याच्यावर किती निकाल काय होते तो मला नाही काही कल्पना.
इलेक्शनसाठी केंद्र सरकार तयारी करत आहे, तो लवकरच लागू केला जाईल अशी शक्यता आहे सर.
हे बा हे खरं आहे की आपल्या राज्यामध्ये सुद्धा आपण पाहतो, देशामध्ये सुद्धा महानगरपालिकेची निवडणूक आली आचारसंहिता, ते काम करायचं नाही. नगरपालिकेची निवडणूक आली आचारसंहिता, काम कर. जिल्हा परिषदेची निवडणूक आली दोन महिने काम करायचं नाही. तुमची विधानसभेची निवडणूक आली दोन महिने काही काम करायचं नाही. मग लोकसभेची निवडणूक आली दोन महिने काही काम करायचं नाही. काहीही काम होत नाही, सगळी कामं ठप्प राहतात. आणि त्यातून मग हा एक विचार पुढे आला. अर्थात फार पूर्वीच्या सुरुवातीला ते होत होतं, पण मग नंतर काय झालं की काही विधानसभा विसर्जित झाल्या, त्याच्यामुळे मध्येच मग निवडणुका घ्याव्या लागल्या, त्यामुळे ते टाईम टेबल हळूहळू हळू ते थोडंसं बदलत गेलं, वेगवेगळे टाईम टेबल्स निर्माण झाले. आता ह्या विषयाला काही लोकांचा विरोधसुद्धा आहे की भाई कसं शक्य आहे, कसं शक्य नाही, मग काय होईल, मग एखादी विस विधानसभा विसर्जित झाली मधीच, मग त्या त्याच्यावर काय विचार करणार. आता हे असे असंख्य प्रश्न आहेत आणि त्याच्यावर केंद्र सरकार काय तोडगा काढत आहे त्याची मला कल्प कल्पना नाही. पण या सगळ्याचा विचार करून काहीतरी योग्य मार्ग जर दिसत असेल तर त्या मार्गावरती निर्णय घेतील.
किती जागा मिळू शकते?
असं आहे, ज्या अनौपचारिक गप्पा असतात किंवा गोष्टी असतात त्या अशा रीतीनं ज्या आहे पब्लिक करायच्या नसतात आणि त्याच्यावर काही ज काही सवाल जवाब पण होत नाहीत, त्या अनौपचारिक असतात.
नाही ते नाही, पण निकष जे ठरवले, स्ट्राईक रेट जसं याचा
पुढे नेक्स्ट, या पेन्शन योजनेवर सुद्धा मार्ग काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्याच्यासाठी दोन तीन पर्याय जे आहेत ते शोधण्यात आलेले आहेत आणि जो पर्याय त्यांना मान्य असेल तो पर्याय स्वीकारण्याची मुभा त्यांना देण्यात आलेली आहे.
साहेब,
म्हणजे प्रयत्न केले जात असे म्हणताय, कारण की ते निवडणूक लढवत आहेत म्हणून.
मला काही कल्पना नाही आहे, पण मी जे वर्तमानपत्रात वाचलं, कोणाला तरी मारायची सुपारी कोणीतरी कुणाला तरी दिली वगैरे असं काहीतरी ते प्रकरण होतं आणि त्या प्रकरणाचा तपास सुरू होता. आता याच्यामध्ये जर काही चुकीचं काही घडत असेल तर लोकशाहीमध्ये कोर्ट हा एकच आपल्याला मार्ग असतो, त्याने कोर्टात जावं. पोलिसांच्या माहितीप्रमाणे त्याने जो तपास केला त्याच्यामध्ये जे आढळलं त्याच वर्तमानपत्रात मी वाचलं.